काय एक आजोबा एक म्हातारं काय जनावर हिंडवायला जात होतं, म्हैशी हिंडवायला जात होतं. मग 80 वर्षाचं म्हातारं होतं ते. मग काय झालं की त्याच्या नातवाला माया आली. हे पहा, लक्षात ठेवा, कोणत्याही आजोबाला काय आपल्या मुलगापेक्षा नातू आवडत असतो आणि नातवाला आपल्या वडिलापेक्षा आजोबा आवडत असतात. म्हणून आजोबाची काळजी घेण्यासाठी त्यानं स्क्रीन टचचा फोन दिला. कोणाला? आजोबाला दिला की, आणि त्यात त्याच्यासोबत एक फ्री मिळालेला हेडफोन दिला. आणि आजोबा म्हैशी चरवायला डोंगरात गेले, तो स्क्रीन टचचा फोन घेतला आणि कानामध्ये हेडफोन घातलं, म्हैशी पुढे चरायला लागल्यात आणि माग हा आजोबा नाचायला लागला बर का, नाचायला लागला आजोबा. मग त्या ठिकाणाहून एक हा छोटा बंड्या, हा हे छोटा आपला चालला होता तिथनं, त्याची बारकी गाडी होती, त्या गाडीवरनं चालला होता. म्हटला हे म्हातारं आमच्या इकडचंच दिसते, पण हे नाचायला लागले, का नाचायला लागले बघूया म्हणते. आणि जवळ जाताना एक हेडफोन कानातला काढताय आणि आपल्या कानात घालतंय. काय काय ऐकून नाचत असेल तर बघा काय ऐकत होतं ते तुम्हाला सांगते. जातोय पळत घरला जातय आणि आजीला हाक मारतय, आजी आजी. काय र? अगो आजोबा, आजोबाला काय झालं? अगं आजोबा नाचायला लागले, ती नाचायला लागल्यात, नाचू देत की, 80 वर्ष तर झालंय त्यांचं, आता त्यांना करमत नसेल. रात्री कीर्तन बघून आले ते, कीर्तनाचं लावलं असेल आणि कीर्तनात नाचत असतील. नाही आजी. अगं मग भजन लावलं असेल, भजनात नाचत असतील. नाही आजी. मग काय ऐकायला लागलं होतं, कशा पायी नाचत होतं? औंदा लगीन कराय पाहिजे. हा, औंदा लगीन कराय, आता येऊ देस त्यांना, बघतेस त्यांच्याकडं. झालं, 5 वाजता म्हातारा आलं, म्हातारा आलं, गुरं बांधली त्यानं म्हैसी आणि म्हटला, ए चहा टाक, चहा टाकू काय तुम्हाला? जसं तिनं पदर खोचला आणि अशी हात ठेवली कमरेवर आणि म्हणाली, काय मग ऐकत होता तुम्ही, तुमचं वय काय झालं या? 80 वर्षाच आहे ना तुम्ही, तुम्ही भजन ऐकलं पाहिजे, कीर्तन ऐकलं पाहिजे, हरिपाठात नाचलं पाहिजे, आणि तुम्ही नाचताय कशात? काय झालं? औंधा लगीन करायला पाहिजे. मी इथं धडधाकट असताना तुम्ही कशी आणताय बायको, बघतेच मी. झालं, एवढी भांडली, एवढी भांडली की त्या म्हाताऱ्याला राग आला हो. म्हातारं गेलं तरा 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 घरात गेलं, एक पिशवी घेतली आणि त्या पिशवीत कपडे भरले आणि पाठीवर टाकली पिशवी, निघालं म्हातारं. म्हातारं निघालं, म्हणा लागलं म्हातारं तरुणपणी बी माझ्या संग एवढी भांडली नाही, म्हातारपणी एवढी भांडलीस माझ्या संग, आता मी जातोच. निघालं म्हातारं. मग ही म्हणाली, कुठे जातोय, येतंय माघारी घरला. तरी बी म्हातारं माघारी येईनाच. पुन्हा ही विचार करते, मी लईच बोलली वाटतं, म्हाताऱ्याला लय राग आला या, येईनाच झालंय म्हातारं. अहो म्हातारीला काळजी वाटायला लागली. म्हातारी कशी म्हणत्या, अहो अहो जाना नहीं. आता म्हातार काय वळून बी बघना, काय बघना हो वळून सुद्धा. मग आणखी म्हणते म्हातारी, हे लईच बोलली वाटतं, तिला बी करमना हो. आता जर सोडून गेलं बिलं तर काय करायचं म्हातारं? हा, ती पुन्हा म्हणत्या, अहो हर पल मेरी याद तुम्हें सताएगी. मग म्हातारा हळूच मागं बघतोय, तू आता किती बी गाणी म्हण, मी यायचा नाही माघारी, मी येणार नाही. झालं, पुढंच आणखी चाललं. मग म्हातारी म्हणत्या, जर नाहीच माघारी आलं म्हातारं तर उद्या म्हशी कोण चरवायच्या, मला जायला लागेल डोंगरात म्हशी घेऊन. म्हातारी म्हणत्या, अहो तेरी मेरी तेरी मेरी. अहो हे ऐकल्यावर जसं म्हातारं पिशवी टाकलं खाली, उड्या मारत मारत आलं, म्हातारीला उचलूनच नाचायला लागलं. बघा, विनोदाचा भाग द्या सोडून मला काय सांगायचं आहे, वयाचं सुद्धा माणसं भान राखत नाही. आता एक मोबाईलचं खोकडं घेते ती आणि त्याच्यावर काय पण बघत बसते ती, काय पण ऐकत बसते ती. जरा वयाचं तर भान ठेवलं पाहिजे का नाही माणसानं? नाही. हे उदाहरण तुम्हाला सांगितलं. नाव मला माहित नाही, काय काय नाव? दंडोबा. बरं असं जाऊ. हा, दंडोबा डोंगरात.